आहे. माझ्या विचारसरणीच्या, माझ्या कार्यकर्त्यांच्या विचारसरणीचा आणि लोकांची अपेक्षानुसार आपण ठरवूया की कुठल्या पक्षात प्रवेश करायचा आणि लढायचं का. यासाठी हे बंधाऱ्यांचे प्रश्न सुटणं गरजेचे आहे, कालवे जोडणे गरजेचे आहेत आणि ही प्रबळ इच्छाशक्ती फक्त लोकप्रतिनिधींच्या मनात असली ना तरच ही होऊ शकतं. जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची इच्छाशक्ती नाही आहे. हे खूप मोठे प्रश्न नाही आहेत. ह्यांची जे स्टेट लेवलची कामं, सेंट्रल लेवलची कामं कुठल्या फेजला केली पाहिजे, कुठल्या फेजला भेटली पाहिजे, कोणाला भेटली पाहिजे, हे आपल्या लोकप्रतिनिधींनाच कळत नाही आहे. आपल्या इथं लोकप्रतिनिधीमध्ये काय आहे, गुंतलेली आहेत स्वतःच्या कारखान्यामध्ये, गुंतलेली आहेत स्वतःच्या शिक्षण संस्थेमध्ये, गुंतलेली आहेत स्वतःच्या व्यापामध्ये. त्यांना वेळच नाही तुमचे प्रश्न सोडवायला. विरोध करायला शिकायचं, 100 मतं पडलं तरी आपल्यातलं कोणतरी उभारायला शिकायचं, 100 मतं पडू दे पण आपल्यातलं कोणतरी उभारायला शिकायचं. सत्ता टिकवण्यासाठी, खुर्ची टिकवण्यासाठी मग काय, माझी जात श्रेष्ठ, तुझी जात श्रेष्ठ, भांड जातीच्या नावाखाली. आणि ज्यावेळेस तो अशा विषयावर बोलतो ना, खालनं ज्यावेळेस त्याला आवाज जात नाही, हे बंद कर आणि विकासाच्या मुद्द्यावर बोल, तोपर्यंत विकासाचे मुद्दे निघणार नाही. फक्त पेन्शनाचं शहर नाही राहिलं आहे, गुन्हेगारांचं शहर झालेलं आहे सोलापूर.
नमस्कार, BR news चॅनलच्या BR विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण गप्पा मारणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत ज्यांच्याशी, ते आहेत मार्ग फाउंडेशनचे संस्थापक श्री संतोष पवार. उद्योगपती असलेले संतोष पवार यांनी सोलापुरात मार्ग फाउंडेशन ही संस्था स्थापन केली आणि त्या माध्यमातून एक सामाजिक कार्याचा ठसा त्यांनी सोलापुरात उमटवला आहे. अल्पावधीतच खूप मोठं काम त्यांनी सोलापुरात सुरू केलं. जनतेच्या तळागाळापर्यंत जाऊन ते सध्या काम करतायत. सर, आपलं BR न्यूजच्या या कार्यक्रमात स्वागत.
Thank you.
मार्ग फाउंडेशन हे नाव तर कसं सुचलंच, परंतु का स्थापन केलं सोलापुरात?
Marg foundation actually त्याचं मार्ग फाउंडेशन असं हे होत नाही आहे. तुम्ही इथं जर बघायला गेलं त्याच्यामध्ये असं आहे, multiple action advance research group असं आहे आणि त्याचा शॉर्ट फॉर्म हा मार्ग फाउंडेशन आहे. म्हणजे सगळ्या ॲक्टिव्हिटीचा ॲडव्हान्स आणि रिसर्च आणि सोशल वर्क ह्याचा एक उद्देश आहे. मार्ग फाउंडेशन स्थापन करण्याचा उद्देश हा होता की ही संस्था रजिस्टर आम्ही पुण्यात केली आणि पुण्यामध्ये <clears throat> ग्रामीण भागातनं UPSC MPSCच्या क्लासेससाठी, ट्रेनिंगसाठी, शिक्षणासाठी जी मुलं पुण्यामध्ये येतात, एक 2-3 वर्ष ते प्रॉपर घरचे लोकं त्यांना मदत करतात आणि त्याच्यानंतरनं घरचे लोकं त्यांना थोडंसं आर्थिकदृष्ट्या मदत करत नाही, मग ते मेंटली खचतात. मग त्यांना मदत करावी म्हणून हा आपण मार्ग फाउंडेशनची स्थापना केली.
ते करत असताना मी मूळ सोलापूरचा असल्याकारणाने सोलापूरला येणं जाणं व्हायचं आणि इथल्या काही समस्या हे जाणवल्यानंतर आपण मार्ग फाउंडेशनचं इथं व्हाईट हाऊसमध्ये स्थापना केली आणि गेल्या 5-6 वर्षापासून आपण सोलापूर जिल्ह्यात विविध उपक्रम घेऊन सोशल वर्क असतील, महानगरपालिकेचे प्रश्न असतील, हद्दवाढीतले लोकांचे प्रश्न असतील, खेडेगावातले दक्षिण उत्तर अक्कलकोटल्या शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करतोय.
मार्ग फाउंडेशनने आतापर्यंत कुठली सामाजिक उपक्रम आतापर्यंत राबवलेत या 5-6 वर्षात? आणि
सगळ्यात आधी आपण कुस्त्यांना प्राधान्य दिलं की ग्रामीण भागातल्या अस्सल मातीच्या खेळांना हे मिळालं पाहिजे म्हणून आपण कुस्त्यांना प्राधान्य दिलं. तिथं चांदीचे गदा वाटणे, कुस्त्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावणे, त्या कुस्त्याच्या पैलवानांना प्रोत्साहन करणे, कुस्त्या घेणाऱ्या संघटनेला किंवा मंडळांना प्रोत्साहन करणे, हे आपण स्टार्टिंगला हातात घेतलं.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ याच्यामध्ये आपण इच्छुक आहात. 2019लाही आपलं नाव आलं होतं आणि आतासुद्धा हे नाव येत आहे. तर तिथे कशी मार्ग फाउंडेशनचं काम त्या भागात कसं चालू आहे?
दक्षिणमध्ये तर हा फुल फेजनीच चालू आहे, पण दक्षिणबरोबर उत्तर, शहरमध्ये आम्ही काय फक्त मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवून करत नाही आहे. शहर असतील, मध्य असेल, अक्कलकोट असेल, तिन्ही चारही मतदारसंघात आमचं काम चालू आहे आणि पण दक्षिणमध्ये जास्त काम चालू आहे.
हां, दक्षिणच का निवडला हा मतदारसंघ?
माझी होम पिच आहे आणि काय असतं, कधी कधी बाहेरचं अंगण साफ करण्याच्या आधी घरात साफसफाई केलेली चांगली असते आणि स्वच्छता ठेवलेली चांगली असते.
हो, तुमचं नाव तर येत आहेच, परंतु आपण पक्ष कुठला निवडला आहे का?
नाही, तुमचा प्रश्न होता.
तुमच्या तोंड
पक्ष असं काय हे नाही आहे, आपल्याकडं बऱ्याच प्रकार पक्षाची ऑफर आहे. माझ्या विचारसरणीच्या, माझ्या कार्यकर्त्यांच्या विचारसरणीचा आणि लोकांची अपेक्षानुसार आपण ठरवूया की कुठल्या पक्षात प्रवेश करायचा आणि लढायचं का, अशा ते पुढच्या गोष्टी आहेत.
दक्षिण मतदारसंघ हा मुख्यत्वे ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात विभागलेला आहे.
बरोबर आहे.
शहराचे प्रश्न वेगळे आहेत, ग्रामीणचे प्रश्न वेगळे आहेत. तुम्हाला काय वाटतं की दक्षिणमध्ये काय कामं व्हायला पाहिजे होती अगोदर?
रोडची कामं सोडून दक्षिणमध्ये दुसरी काही झालीच नाही. त्यामध्ये जर ग्रामीणमध्ये जर आपण प्रामुख्यानं बघितलं तर ग्रामीणच्या युवकांना, महिलांना रोजगार निर्मिती करणं आत्ता सध्या तरी गरजेचं वाटतं मला. देगाव कालव्याचा प्रश्न सोडवून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवणं हा मला ग्रामीणमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न वाटतो आहे. जमलंच तर जास्तीत जास्त लेवलला फोर्सफुली ताकद लावून मंद्रुप MIDC आणि ही दक्षिणेला आणि इकडच्या पट्ट्यामध्ये एखादी स्मॉल इंडस्ट्री परत उडगीच्या पट्ट्यामध्ये करता येईल का, ह्याच्यावर जास्त आपण काम करणं गरजेचं आहे. आणि राहिला शहरातला प्रश्न, प्रश्न एवढे आहेत की त्याचे उत्तर सापडले का नाही ह्या लोकांना मला तेच कळत नाही आहे. पण त्यासाठी शहरात खूप मोठ्या लेवलला काम करावं लागणार आहे. आणि स्पेसिफिक हद्दवाढ पट्ट्यातल्या असली बेकार परिस्थिती आहे. कॉर्पोरेशन वर्षानुवर्षे त्यांच्याकडनं टॅक्स वसूल केलं जातं, पण त्यांना कुठल्याही सुविधा पुरवल्या जात नाहीत. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि हद्दवाढ पट्ट्यामध्ये इतकी बदतर परिस्थिती आहे. काही लोकांच्या घरामध्ये डुकरं घुसतात, डुकरं. काही लोकांच्या घरामध्ये गटरीचं पाणी घुसतं. काही लोकांना पाणी मिळतं पण ते कसं मिळतं हे माहीत नाही आहे. 3-3 4-4 दिवस महानगरपालिकेला पाणी येत नाही आहे. तर शहरातले प्रश्न खूप वर्स्ट लेवलचे आहेत, पण सोडवण्यासारखे प्रश्न आहेत, पण ते आपण सगळ्यांनी मिळून एकत्र आलो तर ते सुटू शकते.
ह्या जो भाग आहे हद्दवाढ भाग, त्याला धुळे सोलापूर म्हणजे एक प्रति सोलापूरच इथं वसलेला आहे, परंतु इथं अजूनही काही सुविधा नाही आहेत. त्याचबरोबर गुंठेवारीचा प्रश्न एक मोठा आहे तिथे.
बरोबर आहे. 20,000 लोकांच्या घराच्या नोंदी पेंडिंग आहे. कॉर्पोरेशन टॅक्स घेतं पण नोंदी करून देत नाही आहे. का ती लोक आले होते माझ्याकडं, चर्चा झाली त्यांच्याशी प्रॉपर, त्याच्यावर पण मार्क काढू इच्छितो आहे आपण. Let's see.
आपण ग्रामीणमध्ये परत येऊया की ग्रामीणमध्ये सुद्धा दोन्ही नद्यांवरती बॅरेज बंधाऱ्याची मागणी खूप दिवस आहे आणि वडापूर बंधाऱ्याची तर मागणी गेल्या 50 वर्षापासूनची आहे.
प्रॉब्लेम असा आहे ना साहेब, इच्छाशक्ती नाही आहे. जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची इच्छाशक्ती नाही आहे. हे खूप मोठे प्रश्न नाही आहेत. बंधाऱ्याचे प्रश्न असतो, MIDCचा प्रश्न असतो, देगाव कालव्याचा प्रश्न असतो, मोठे प्रश्न नाही आहेत. त्याच्यासाठी पैसे येत नाही असं नाही, पैसे येतात. शासनाकडे फंड नाही असं नाही आहे. लाडकी बहीण योजना चालू केली, त्याच्यामध्ये शासनाने एवढा मोठा पैसा बाहेर काढला. मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी पैसे नाही असं नाही आहे, पण आपल्या प्रतिनिधीची इच्छाशक्ती नाही आहे.
ह्या मतदारसंघात असं आहे की दोन नद्या असून सुद्धा ह्याचा निम्मा भाग हा दुष्काळग्रस्त आहे.
नियोजन नाही आहे. पाणी ज्या पद्धतीनं अडवलं पाहिजे, बंधाऱ्याचे तुम्ही आता प्रश्न सांगितला त्या पद्धतीने अडवलं जात नाही. शेतकऱ्यांना वेळेवर पाणी दिलं जात नाही आहे, शेतकऱ्यांना वेळेवर लाईट दिलं जात नाही आहे. परिस्थिती सेम आहे. आणि जे दुष्काळ भाग तुम्ही म्हणताय ना, ते दुष्काळ भाग नाही आहे. तुम्ही त्या गावात जर गेले ना, त्या गावातल्या प्रत्येक गावात कॅनल फिरलेले आहे. काही भागात हे झालेलं आहे, खाली कॅनल फिरलं आहे, वरनं कॅनल आलं आहे, पाणी जोडलं नाही आहे, म्हणून परिस्थिती अशी आहे. इच्छाशक्ती नाही आहे, शेवट तोच आहे.
हां, तो अजून एक त्याच्यामध्ये प्रश्न आहे की तो टेल टू हेडचा पाणीच मिळत नाही.
मी नेहमी मांडतो टेल टू हेड. काय असतं, <clears throat> गावाच्या हद्दीवरचा, शेताच्या हद्दीवरचा बांध, गावाच्या हद्दीवरचा रस्ता, हे दोन्ही गावाचा असतो आणि बांध हा दोघांचाही असतो. उजनी ही पुण्याची पण आहे आणि सोलापूरची पण आहे, पण आपल्या बाबतीत वेगळं घालतं. टेल टू हेड हे व्हायला पाहिजे, हे पहिला मान आपल्या सोलापूर जिल्ह्याला पाहिजे, पण कॅनलच हे नाही आहे. पहिल्या 3 तालुक्यांना पाणी पुरवलं जातं सोलापूर पुणे जिल्ह्यातले, आणि मग सोलापूरचा कुठेतरी विचार केला जातो. त्यामुळे अक्कलकोटला आणि आम्ही तर विचारच करायचा नाही पाण्याचा, कारण कॅनल जोडलेले आहेत, कॅनल बनलेले आहेत, पण जोडले गेले नाही आहेत. आणि टेल टू हेडचा तर हा प्रश्न लोकांना आता तुम्ही मला विचारताय, मला कळतं, तुम्हाला कळतं म्हणून माहिती आहे, पण खरंच लोकांना हे प्रश्नच माहीत नाही की टेल टू हेड काय म्हणलं ना, त्यांनाच कळत नाही आहे.
त्यामुळं त्याच्यावर आवाज उठवणं गरजेचं आहे. त्यासाठी हे बंधाऱ्यांचे प्रश्न सुटणं गरजेचे आहेत, कालवे जोडणे गरजेचे आहेत आणि ही प्रबळ इच्छाशक्ती फक्त लोकप्रतिनिधींच्या मनात असली ना तरच ही होऊ शकतं. काय आपल्यासारखा कॉमन माणूस काय करतो, एक दिवस बोलतो, दोन दिवस बोलतो, शांत होऊन जातो, नंतर बोलणार किती? ही इच्छाशक्ती नाही आहे, शेवट तोच आहे.
इथे अगोदरच्या लोकप्रतिनिधी म्हणजे शिंदे साहेबांनी BSFचा एक हे आणलं होतं, ते बंद पडलेलं आहे. विमानतळ बंद पडलेलं आहे, याच मतदारसंघात आहे.
नवीन विमानतळ पण सँक्शन झालेलं आहे, तो बी ह्याच मतदारसंघात आहे.
हां, तो अक्कलकोट मतदारसंघात आहे.
हां, नाही जे का पण तालुका तर दक्षिण सोलापूरच आहे.
हां, तालुका तर दक्षिण सोलापूर आहे. हो.
याचं काय आहे, आपल्या BJPचे गव्हर्नमेंट आल्यानंतर ना 2014 नंतर ना आतापर्यंत तुम्ही जर बघितले गेले, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये नवीन एअरपोर्ट्स बनले आपल्या नंतरनं. बऱ्याचशा ह्याच्यामध्ये आज आपल्या डोळ्यासमोर जर घोषणा जर बघितली, आज पुण्याचा एअरपोर्ट आपल्या नंतरनं टर्मिनल 1 चालू केलं गेलं, टर्मिनल 1 पुण्याचं 1 चालू केलं, आपल्या नंतरनं काम चालू केलं, कंप्लीट झालं, मोहोळ साहेबांनी आता उद्घाटन केलं त्याचं. ठीक आहे. नवी मुंबईचा एअरपोर्टच्या वेळेस सेम आपलं ह्याचं बोरामणीचं एअरपोर्टची घोषणा झाली होती. परवा दिवशी तुम्हाला माहिती आहे, टेस्ट झाली, सिग्नल टेस्ट झालं नवी मुंबई एअरपोर्टला. आपल्या बोरामणी एअरपोर्टचं अजून दगड बसायचे, वीट बसायचे, अजून पूजा तर ती लांबचीच गोष्ट राहते. ह्याच्यामध्ये काय आहे की आपली लोक सगळ्याच गोष्टीमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये, मी कुठल्या पक्षाचं किंवा कुठल्या स्पेसिफिक माणसाचं नाव सांगत नाही, इथल्या लोकप्रतिनिधीमध्ये ती इच्छाशक्तीच नाही आहे की काय असतं, खासदार आपण 10-10 वर्ष निवडून देतो, आमदार आपण निवडून देतो, ह्यांची जे स्टेट लेवलची कामं, सेंट्रल लेवलची कामं कुठल्या फेजला केली पाहिजे, कुठल्या फेजला भेटली पाहिजे, कोणाला भेटली पाहिजे, हे आपल्या लोकप्रतिनिधींनाच कळत नाही आहे. प्रश्न कधी सुटायचे हा प्रश्न आहे.
आणि आपल्यासोबत असणारे शिर्डी आणि विजयपूर विमानतळ झाले.
झालं, विजापूरला लँडिंग टेकऑफ दोन्ही चालू झाले तर ते दोन कंपन्यांनी इंटरेस्ट पण दाखवला. आपल्याकडे अजून ह्याची कामं चालू आहेत. मी तेच सांगतो साहेब, देगाव कालव्याचा प्रश्न मी परत रिपीट रिपीट का करतोय? 200-400 कोटी रुपये घ्यायचे, मुदतीत काम करायचं नाही, परत प्रोजेक्ट वाढवून घ्यायची. एअरपोर्टची अशीच अवस्था करणार की नाही बघा. आता काम चालू आहे, हे अशीच अवस्था करतात का नाही बघा. संधी साधू राजकारण इथं केलं जातं.
हद्दवाढ भागाकडे येऊया आपण परत, की इथे बस स्टँडचा मागणी खूप वर्षापासूनची आहे.
येस.
साधं नाट्यगृह होण्या मग बस स्टँड कधी होणार इथे?
हां, मी तेच सांगतोय की कॉर्पोरेशनकडं आपण जे कॉर्पोरेशनला टॅक्स भरतो ना, त्यातनं कॉर्पोरेशन फक्त त्यांचं कर्मचाऱ्यांचे पगार करते असं मला दिसायला लागलं. एक, त्यांनी बस बंद केली, चाललेली बस बंद केली काय. दुसरं सगळ्यात मोठं हाईट म्हणजे आता मला कळलेली गोष्ट सांगतोय, कचरा उचलायचा प्रश्न असू द्या किंवा दुसरे कुठलेही प्रश्न असू द्या, कॉन्ट्रॅक्टपेक्षा जास्त हे असतात आणि फिजिकली काम खूप कमी लेवलला केलं जातं. ही एक गोष्ट आहे. दुसरं, इथले सँक्शन असलेली कामं करणं डिफिकल्ट नाही आहे, काही करणं कमी डिफिकल्ट नाही आहे. एखादा प्रशासकीय अधिकारी तो ज्यावेळेस एखाद्या मेट्रो सिटीमध्ये कामाला असतो किंवा तिथं तो वर्किंगमध्ये असतो, त्यावेळेस त्याचं काम तिथं खूप ॲक्टिव्हली खूप चांगल्या पद्धतीनं चालतं, कारण तिथले लोकप्रतिनिधी आणि तिथली लोकं त्या गोष्टीचे पाठपुरावा करतात. तोच अधिकारी सोलापूरमध्ये आला ना, तो का ढिला पडतो मला तेच कळत नाही आहे. तो एकदम टोटली ढिला पडतो. आपले लोकं त्याला पाठपुरावा करत नाही का लोकप्रतिनिधी पाठपुरावा करत नाही, हाच मोठा दुर्भाग्य आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एखादा प्रोजेक्ट हे फक्त हे 3-4 तालुक्यात घडते बरं का, वरच्या तालुक्यात घडत नाही आहे. तुमची लक्षात घ्या, जे आपले पश्चिमेचे तालुके आहेत तिथं घडत नाही आहे, कारण तिथले जे लोकप्रतिनिधी, पंढरपूरचं हे झालं नाही का, बसस्टँड झालं नाही, कारण तिथल्या लोकप्रतिनिधीमध्ये ती ही आहे. आपल्या इथं लोकप्रतिनिधीमध्ये काय आहे, गुंतलेली आहेत स्वतःच्या कारखान्यामध्ये, गुंतलेली आहेत स्वतःच्या शिक्षण संस्थेमध्ये, गुंतलेली आहेत स्वतःच्या व्यापामध्ये, त्यांना वेळच नाही तुमचे प्रश्न सोडवायला, असं मला वाटतंय. काय त्याच्यामुळे ह्या गोष्टी प्रायोरिटी बेसवर करायला पाहिजे. ह्या गोष्टीसाठी फंड अवेलेबल होऊ शकतं. आपल्यानंतरनं शिवाजीनगरचा जो बसस्टँड आहे ॲडव्हान्स लेवलने हायटेक पद्धतीनं झाला. आपलं तुम्ही म्हणता हे 35 वर्षाचं हे काय आराखडा आहे माझ्या हातात सोलापूरचा, 35 वर्षापासून आराखडा ते ठरलेले आहे, अजून काही झालं नाही आहे. आम्ही हे काल प्रस्ताव दिला होता महानगरपालिकांच्या आयुक्ताला की कुठं कुठं काय करणं गरजेचं आहे, कुठं कुठं काय गोष्टी केलेल्या पाहिजे, आपण टॅक्सीचा उपयोग करायला कसं, तेच आम्हाला सांगतात की तुम्हाला नॉलेज कमी आहे.
खरं तर यांनी सोलापूरची एक ब्ल्यू प्रिंटच तयार केलेली आहे, तर त्याचे ठळक मुद्दे काय आहेत त्यामधले?
हा आहे माझ्याकडे. याच्यामध्ये मी ब्लूप्रिंट तयार केली नाही आहे की मी ज्या आत्ता तुमच्यासारख्या युवकांशी चर्चा केली आणि आपल्याला अपेक्षित काय आहे त्या त्या भागामध्ये, आणि ही नॉर्मल मागणी आहे की इथं पाथवे बनला पाहिजे, हा चांगला रस्ता असला पाहिजे, या भागामध्ये बसस्टँड पाहिजे, इथं भाजी मार्केट पाहिजे, इथं स्वच्छ रस्ते पाहिजे, हे ट्रॉफिकमुक्त रस्ते पाहिजे, रस्त्यावर भाजी विकणाऱ्या लोकांना सेपरेट मार्केट द्या, सेपरेट गाळे करा.
एक
आता आपल्या ऑफिसच्या बाहेर पाथवे केला, कसला सुंदर आहे बघा, अर्धं फाटलं आहे, अर्धं इकडं, अर्धी झाडं तिकडं, पैसे निघून मोकळे झाले त्याचे. काय गटर कसं असलं पाहिजे, ड्रेनेज कुठल्या टाईपचं असलं पाहिजे, हे कॉन्सेप्ट आपल्याकडं पुढच्या 25 वर्षापर्यंत डेव्हलपमेंट कशी राहिली पाहिजे. आता हद्दवाढ भागातले जे भाग वाढलेले आहेत त्याच्या पुढं पण अजून भाग वाढत चालला आहे, मग मागचं काम कसं केलं पाहिजे, पुढचं कसं असलं पाहिजे, मागचे रोड किती रुंदीचे असले पाहिजे, ड्रेनेज सिस्टम कशी असली पाहिजे, इलेक्ट्रिशियनचं आता अजून तारा लटकलेले दिसतात काय काय गावामध्ये. हद्दवाढ भागामध्ये आमच्या खेडेगाव घरी परंतु लाईट नाही अजूनसुद्धा, गटर नाही आहे, पाणी नाही आहे. काय माझ्या गावामध्ये नळ फिरवलं की पाणी मिळतं बायकांना, इथं महानगरपालिकेमध्ये बायकांना 3-3 दिवस उभं राहावं लागतं बायांना. किती मोठं दुर्भाग्य आहे बघा. म्हणजे खेडेगाव सोलापूर शहरापेक्षा सोलापूरच्या जवळ असलेले खेडेगाव पुढं आहेत, पण शहरात अशी घुसमुटी करून टाकली ह्या लोकांनी. विचारायला जावा तुम्हाला उत्तर देतात. हे माझा अनुभव आहे.
खरं तर हा संपूर्ण सोलापूरचा गहन प्रश्न आहे आणि त्यासाठी चांगले लोकप्रतिनिधी निवडून देणं ही सोलापूरकरांचीच गरज आहे.
नाही असं म्हणता येणार नाही. ह्या लोकातलाच कोणतरी प्रतिनिधी हवा आहे.
तर ह्याच लोकातलाच परंतु चांगला प्रतिनिधी लोक निवडून देणं गरजेचं आहे.
हां, नाही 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 नाही, त्यांची नावं काढणं पण गरजेचं नाही आहे. ह्यांच्यात मी काल विमानतळाला माझी एक सभा झाली, त्यात मी भाषणामध्ये हेच गोष्ट म्हटलं, विरोध करायला शिकायचं, 100 मतं पडलं तरी आपल्यातलं कोणतरी उभारायला शिकायचं, 100 मतं पडू दे पण आपल्यातलं कोणतरी उभारायला शिकायचं, जेणेकरून आवाज उठवला. प्रश्न विचारत नाही हाच मोठा दुर्भाग्य आहे. मी लढास नाही काय शांत केली गेलेली आहे, सहनशील नाही आहेत, शांत केलेली आहे.
सहनशील आहेत सोलापूरची लोक.
सोलापूर साहेब काय आहे तुम्ही पुणे मुंबईतून विचारा लोकांना.
कशा पद्धतीने शांत केले गेले आहेत सोलापूरची लोक?
बाहेर गेल्यानंतर चौकातलं बोर्ड तुम्हाला सांगेल कसल्या पद्धतीने शांत केलेली आहे. ऑफिसच्या बाहेर गेले ना, चौकात बोर्ड आहे, तो सांगेल तुम्हाला कशा पद्धतीने शांत केलेली आहे, दाबली गेलेली आहे. दुर्भाग्य आहे तो. 50 वर्षापूर्वीची गुगलवर बसल्या बसल्या तुम्ही माहिती काढा, 50 वर्षापूर्वीची पुणे महानगरपालिकेचं बजेट आपल्या आजूबाजू असलेल्या महानगरपालिकेचं बजेट सोलापूरचं बजेट सेम होतं. आज पुणे जिल्ह्यातल्या एका महानगरपालिकेच्या बजेट आपलं सोलापूर महानगरपालिकेचं बजेट लेवलला आलं आहे.
नाही, सोलापूरची ओळखच आता पेन्शनर्सचं शहर म्हणून ओळखलं जात आहे.
ह्याच्या पलीकडे पण सोलापूरची वेगळी इमेज झाली आता. हो, ह्याच्या पलीकडे पण सोलापूरची वेगळी इमेज झालेली आहे आता. फक्त पेन्शनाचं शहर नाही राहिलं आहे, गुन्हेगारांचं शहर झालेलं आहे सोलापूर. झालं की नाही? काय फ्लेक्सबाजीचं शहर झालेलं आहे सोलापूर,
जयंत्याचं शहर झालेलं आहे.
जयंत्याचं शहर झालेलं आहे, फेमस DJ Dolby, ह्याची पण वेगळे फेमस झालं. हे आपण बोललं पाहिजे, ह्याचा भले कोणी विरोध का होईना, आपल्या विरोधात लोक का बोललं ना, पण हे आपलं बोलून लोकांना जागं करणं गरजेचं आहे. अत्यंत हुशार, 4 हुतात्मा दिलेला देश स्वातंत्र्यासाठी, काय सगळ्या जाती धर्माचे लोक, प्रत्येक कानाकोपऱ्यातनं आलेले लोक, प्रत्येक भागातनं खाद्यपदार्थ आणलेला शहर, चवदार शहर, ही इमेज असलेलं सोलापूर.
अजून एक इमेज आता काही वर्षात वाढलेली आहे की हे जातीय दंगलीचं शहर जे होतं, ज्यात जे दंगली बंद झाल्या होत्या, परंतु आता पुन्हा धार्मिक तेढ वाढत चालली.
कोण जबाबदार याला? कोण जबाबदार आहे? तुम्हाला कोण वाटतं कोण जबाबदार आहे? 15 15 25 25 20 20 वर्षाचे सत्तेत आहेत ते जबाबदार आहे. आता कुठेतरी त्यांना वाटायला लागलं आहे किंवा संतोष पवारसारखी, तुमच्यासारखी, माझ्यासारखी लोक, पोरं कालची शेंबडी शेंबडी पोरं येऊन बोलायला लागले आमच्यासमोर. मग ऑप्शन पाहिजे ना काहीतरी सत्ता टिकवण्यासाठी, खुर्ची टिकवण्यासाठी. मग काय, माझी जात श्रेष्ठ, तुझी जात श्रेष्ठ, भांड जातीच्या नावाखाली, जेणेकरून आपले गट्टे राहिले. सोलापूरमध्ये मला आठवतं, मला लहान होतो मी त्यावेळेस दंगल सोडल्यानंतर मग खूप सुखासंबंधांनी 20-25 वर्ष गेले आपले, गेले व्यवस्थित ना. कालच्या इलेक्शनमध्ये काय झालं?
काय पार खालच्या लेवलला जाती धर्मावर, खालच्या लेवलला पार जाती धर्मावर बोललं गेलं.
नाही, हे कुठेतरी थांबायला पाहिजे असं वाटत नाही.
हे आपणच थांबू शकतो. ह्या लोकांची ही आपली घरं पेटवण्यासाठी मशाली घेऊन फिरायला लागले. काय आपल्याला तुम्ही कुठल्या जाती असू द्या, मी कुठल्या जाती असू द्या, तुमचं घर पेटलं, आपलं दोघांचं शेजारी शेजारी घर आहे, तुमचं पेटलं की ऑटोमॅटिकली माझं पेटणारच आहे. त्यामुळे दोघातलं आपणच समजूतदार होऊन हे आपणच थांबवणं गरजेचं आहे. आपल्याला ओळखायला शिकलं पाहिजे. हे आपल्या जातीतलं किडकं आहे, हे जोपर्यंत आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपण असंच पेटत राहणार.
मग आता ह्या मुद्द्यापासून सोडून विकासाच्या मुद्द्यावर कधी निवडणुका होणार?
विकासाच्या मुद्द्यावर जोपर्यंत हे मुद्दा सोडल्यानंतर एखादा प्रतिनिधी बोलायला उभा राहतो स्टेजवर आणि ज्यावेळेस तो अशा विषयावर बोलतो ना, खालनं ज्यावेळेस त्याला आवाज जात नाही, हे बंद कर आणि विकासाच्या मुद्द्यावर बोल, तोपर्यंत विकासाचे मुद्दे निघणार नाही. कारण लोकांना काय झालंय, पुढच्या स्टेजवर उभारलेल्या माणसाला कळायला लागलंय की खालच्याला काय पाहिजे आणि त्यालाच खालचे चार्जिंग व्हायला लागले. तिथं जी खाली बसली होती ना, त्यातलं एक तुमच्यासारखं किंवा माझ्यासारखं म्हणलं असताना हे बाजूला राहू द्या, सोलापुरातले हे प्रश्न आहेत ह्याच्यावर तुम्ही बोला. एक जर म्हणलं असतं ना, त्याच्या मागे 10 पोरं तरी उभारली असते किंवा 10 माणसं उभारली असते. हे खरं आहे बरं का. हे विचारण्याची ताकद आपल्या पोरांमध्ये किंवा आपल्यामध्ये ती आली पाहिजे.
आता पुन्हा येऊया दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडे. तर आता तुम्ही सोलापूरचा हा ब्ल्यू प्रिंट किंवा तुमच्या एक शाश्वत मार्ग म्हणून आराखडा तयार केला आहे, तर दक्षिणचा तसा काय केला आहे का?
दक्षिणच्या बाबतीत दक्षिणचा माझा जो शेतकरी वर्ग आहे, माझा युवक वर्ग, माझी महिला वर्ग, जी माझी आया बहिणी आहे, हे खूप सक्षम आणि स्ट्रॉंग आहेत. त्यांना थोडंसं वेळेवर पाणी, लाईट, चांगले रस्ते, काय चांगला त्यांच्या हाताला रोजगार, हे 25 वर्षापासून कसं असलं पाहिजे, पुढचे 25 वर्ष कसे असले पाहिजे, हे आमच्याकडं आराखड्यात आहे आणि त्याच्यानुसार आम्ही आता वाटचाल चालू केलेली आहे. फॉर एक्झाम्पल, तुमच्या लक्षात येईल की आम्ही काल महिला बचत गटांचा कार्यक्रम घेतला दक्षिण, उत्तर आणि अक्कलकोटच्या पट्ट्यातल्या मिटकॉनच्या माध्यमातून, किंवा त्यांना रोजगार निर्मितीसाठी आपल्याला काय करता येईल जेणेकरून ते महिला स्वतःचा रोजगार चालू करता येईल, त्यासाठी लागणारा 5-10% जो स्टार्टिंगचा फंड आहे ते मार्ग फाउंडेशन त्यांना प्रोव्हाइड करेल, तो एक चाललेला आहे. रोजगार मेळावे इथं घ्यायचे आता आमचं प्लॅनिंग आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही हे करतो आहे. आता कौशल्य योजना सेंट्रल गव्हर्नमेंटची काही कामं आम्ही क्लासेस फ्री ऑफ कॉस्टवरती चालू करतो आहे, जे दक्षिणमधले आणि शहरमधल्या हातवाड पट्ट्यातल्या पोरांना हाताला काम मिळेल, फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग आपण त्यांचं चालू करतो आहे. असे उद्दिष्ट आहेत 25 वर्षापर्यंत. 50 मुली, 50 मुलांना हायटेक टाईपचं 1-2 महिन्यानंतर आमचं क्लासरूम चालू राहील MPSC UPSCसाठी, ते घडली पाहिजे असं आमच्या डोक्यात आहे. काही पत्रकार आम्ही घडवतो आहे, काही आम्ही सोशल ॲक्टिव्हमधनं MWSW झालेल्या पोरांना ॲक्टिव्हिटीजमध्ये कसे यायचं, राजकारणात कसं यायचं हे पहिल्यांदा शिकवावं लागलं. हम रहे या नाही रहे, काय राजकारणात लोकांना पोरांनी आलं पाहिजे आणि प्रश्न विचारले पाहिजे.
हां.
ह्यासाठी आम्ही ती एक टीम चांगली तयार करतो आहे. की मार्ग फाउंडेशनचा फक्त आजचा असा उद्देश नाही आहे की आता तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून सांगतो आहे. लोकसभेला एका माजी मंत्र्याशी माझी मीटिंग झाली आणि त्यांनी मला विचारलं की तुम्ही आम्हाला मदत करा, मग आपण बघूया. मी म्हटलं साहेब तुम्ही आम्हाला शब्द द्या, मला नको, मला काहीच नको. मार्ग फाउंडेशनच्या जे सक्रिय कार्यकर्ते आहेत त्यांना महानगरपालिकेचे 1, 2, 3 तिकीट द्या, 1-2 जिल्हा परिषदचे तिकीट द्या आणि एक 3-4 पंचायत समिती द्या. माझ्यासाठी मला काही नको आहे की माझ्याबरोबर काम करणारे जे सक्रिय कार्यकर्ते आहेत ते माझ्या डोक्यात काय आहे, किंवा कॉर्पोरेशनमध्ये एक माझे एक दोन नगरसेवक बसले तर मी महानगरपालिकेतले बऱ्यापैकी प्रश्न माझ्या पद्धतीनं सोडवू शकतो. तिथं माणसं पाहिजे माझी. पंचायत समितीमध्ये 1-2 माणसं बसली तर भागातली पंचायत समितीची कामं अग्रेसिव्हपणे मी सोडवू शकतो. जिल्हा परिषदेचं जर एखादा माझा तिथं सदस्य असला मग जिल्हा परिषदेतले भागातले प्रश्न मी सोडवू शकतो. माझं काय, माझा जन्मच झालं आहे ते बनण्यासाठी, ते काय मी बनेनच, पण माझे प्रतिनिधी त्या त्या भागात असले तर मला प्रश्न सोडवायला सोपं जाईल. कारण हे 1-1.5 वर्षाचा अनुभव बघितलं ना, तिथं माझे डोकं नसल्यामुळे मला प्रश्न सोडवता येत नाही. हा माझा एक, मी सरळ त्यांना अशी ही मागणी केली होती. वायदा ते पूर्ण झाली नाही, मग आम्ही वेगळी भूमिका घेतली, तर सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. काय
आत्ताच संतोष पवार साहेबांनी सांगितलं की ते आता राजकारणी कसं बनायचं ह्याचे सुद्धा धडे युवकांना देणार आहेत.
हो, 100%.
त्याचं काय प्लॅनिंग असणार आहे? कारण काय की राजकारणात यायचं म्हणलं की अगोदर आता आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे समाजकारणातून येऊन पण, परंतु काही लोक वेगळ्या वाटेने जातात
ते साहेब फक्त
आणि राजकारण हा समाजकारणासाठी नाही तर व्यवसाय म्हणून अनेकांनी स्वीकारला आहे.
ते जर आपल्या वयाचे युवक आले आणि ज्यांच्या पाठीमागे मोठा बॅकग्राऊंड नाही आहे किंवा पारंपरिक घरातनं तो आला नाही आहे, असा जर युवक किंवा असे जे लोक आपल्याकडे आले ना, ज्यांना खरंच समाजाची जाण आहे, थोडं डाव्या विचारसरणीचे आहेत, वाचक आहेत, त्यांना ज्ञान आहे, ही लोकं साहेब खाऊबे नाही आहेत किंवा कोणाला लुबाडायच्या किंवा व्यवसाय करायच्या दृष्टीनं राजकारण करणार नाही, ते आपण सर्च करतो.
BR विशेष या कार्यक्रमात आज आपण श्री संतोष पवार यांच्याशी चर्चा केली. दक्षिण विधानसभा मतदारसंघातून ते प्रबळ दावेदार आहेत उमेदवारीसाठी. पक्ष कुठला हा कार्यकर्ता आणि जनता ठरवेल असं त्यांचं मत आहे. त्यांच्या ज्या राजकीय भूमिका आहेत त्या सगळ्यांपेक्षा हटके आणि वेगळ्या असल्याचं आपल्याला दिसते. सोलापूरच्या विकासाचं एक मॉडेल त्यांनी तयार केलेलं आहे आणि त्याचबरोबर विधानसभा मतदारसंघाचं सुद्धा मॉडेल त्यांनी जनतेसमोर आता ते ठेवायला चाललेले आहेत. त्यांच्या या पुढील वाटचालीत BR न्यूजकडून शुभेच्छा. धन्यवाद.